नमस्कार, आपण मार्केट उद्या 30 एप्रिलसाठी कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,300 ते 24,325 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि मार्केट बरोबर सपोर्टच्या जवळच बंद झालेला आहे. शक्यता आहे उद्या मार्केट डाऊन ओपन होण्याची शक्यता आहे. ही रेंज दिलेली आहे, ती रेंज तुम्ही चार्टवर मार्क करून घ्यायची आहे. ही रेंज घेऊनच मार्केट डाऊन व्हायचं असेल तर डाऊन होईल किंवा अप जायचं असेल तर अप होईल. रेंज आहे 24,300 ते 24,325 हा सपोर्टचा झोन आहे. जर मार्केट 24,325च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,300च्या डाऊन खाली ओपन झाल्यास तर तुम्ही पुट घ्यायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 55,500चा एक रजिस्टन्स आहे. जर मार्केट उद्या 55,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,500च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्समध्ये लेवल आहे 80,400चा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 80,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 80,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. परवा आपण दिला होता सेन्सेक्सचा 77,300चा पुट दिला होता आपण आणि तो इथं बघू शकताय तुम्ही, सॉरी, 80,700चा कॉल दिला होता BTSTसाठी आणि त्याच्यामध्ये आपण साधारण 137 रुपये 90 पैशाचा तो हाय मारलेला आहे आणि यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली होती 1980 रुपये आणि प्रॉफिट आहे 778 रुपये. जर पर्सेंटेजचा विचार केला तर 39% रिटर्न्स BTSTमध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर आज आपण मार्केट उद्या Gap-Down ओपन होईल या आधारे आपण सेन्सेक्समध्ये 77,300चा पुट आपण दिलेला आहे BTSTसाठी. उद्या बघूया काय होतं ते. 105 रुपयाला आता आहे तो, पण 99 रुपयाला आपण दिला होता. दररोज आपण BTSTमध्ये अतिशय चांगलं रिटर्न्स मिळत आहेत आणि स्टॉक ऑप्शनमध्ये अतिशय कमी रिस्कमध्ये आपण टेक्निक बनवलेला आहे. या टेक्निकचा उपयोग आपल्याला आपल्या कोर्समध्ये करून घेता येईल. जर आपलं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.